नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबईतील एक मोठी बातमी, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना या रस्त्यावर उतरल्या आहेत. धरणे आंदोलन आणि उपोषण असं यांनी घेतलेलं आहे. आझाद मैदानला या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून परिचारिका म्हणजेच हॉस्पिटलमध्ये रुग्णांना सेवा देणाऱ्या या नर्सेस यांना कुठेतरी आंदोलनाची भूमिका घ्यावी लागते. नेमके काय त्यांचे विषय आहेत, काय समस्या आहेत, काय मागण्या आहेत, आपण विस्तृत माहिती यांच्याकडूनच घेतोय. मॅडम बोला, काय नाव आपलं?
मी सुकुमार गुडे, सहसचिव, महा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना, मुख्यालय लातूर. आज आम्ही संपावर बसलेलो आहेत. आमच्या एकूण पंचेचाळीस शाखा आहेत राज्यभरात. पंचेशा पंचेचाळीस शाखामधून आम्ही पंचवीस ते तीस हजार नर्सेस संप संप करतोय आणि आमच्या मागण्या अशा आहेत की जे शासनाने आमचे वेतन त्रुटी आहेत त्या वेतन त्रुटी दूर करायला पाहिजे. आमची वेतन त्रुटी अशी आहे की आमच्याच पदातील समकक्ष पदांना काही न्याय दिलेला आहे शासनाने आणि आमच्या तीन पदांना न्याय मिळालेला नाही आहे. परिचारिका, परिसेविका आणि पाठ्यनिर्देशिका हे ते तीन पदं जे आहेत त्यांना वेतन त्रू त्रुटीमध्ये ठेवलेलं आहे त्यांनी. तर शासनाला अशी विनंती आहे माझी की त्यांनी आमची वेतन त्रुटी दूर करावी आणि आम्हाला न्याय द्यावा. जर शासनाने असं केलं नाही तर हा बेमुदत संप असाच चालू राहील. जर रुग्णसेवा विस्कळीत झाली तर ह्या रुग्णसेवा विस्कळीत होण्याला सरकार सर्वस्वी जबाबदार राहील. धन्यवाद.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, मी ऋतुजा वसंत सातपुते, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शा लातूर सर जे समूह शाखा जे रुग्णालयाची मी सहसचिव पदावर आहे. आज आम्ही आमच्या धरणे आंदोलन बेमुदत आंदोलनाचा आमचा सहावा दिवस आहे. कारण आमच्या वेगवेगळ्या मागण्या प घेऊन आम्ही आज सहा दिवस झाले आझाद मैदानावर बसलेलो आहे, पण सरकारनं अद्याप आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. आमच्या प्रमुख मागणी आहे आजची की अग्रगण्य मागणी म्हणजे कंत्राटीकरण. शासनाने हे कालच म्हणजे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये शाखेमध्ये मेडिकल कॉलेजला पत्र काढलेलं आहे की कंत्री कंत्राटीकरणानं अधिपरिचारिका आणि परिसेविका आणि अधिसेविका यांची पदं भरण्यासाठी त्यांनी हे काढलेलं आहे, पत्र काढलेलं आहे. ज्या की पदोन्नतीसाठी जे म्हणजे परिसेविकासाठी जो का काल असतो तो रुग्णसेवा दिल्यानंतर दहा वर्षानंतर त्यांना पदोन्नती मिळते आणि त्या परिसेविका पदासाठी पात्र ठरलेले असतात. तर त्यांनी केवळ त्याच्यासाठी तीन वर्ष सेवा झालेल्या लोकांना त्यांनी पात्र ठरवलेले आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे अधिसेविका, अधिसेविकासाठी हे वीस वर्षाचा कालावधी झाल्यानंतर ते अधिसेविका सर्व्हिससाठी हे पात्र ठरलेले असतात, कारण त्यांना तेवढा क्लिनिकल अनुभव असतो. आणि आता इकडे जर हे शासनानं कंत्राटीकरणामध्ये जे आणलेलं भरतीमध्ये टाकलेलं आहे की त्याच्यामध्ये सहा वर्षाचा अनुभव, सहा वर्षाच्या ह्याला म्हणजे परिचारिकेला काय अनुभव असणार आहे, क्लिनिकलचाच अनुभव नसणार आहे, तर ते पुढे जाऊन काय ॲडमिनिस्ट्रेशन करणार आहे. केवळ हा केवळ म्हणजे नर्सिंग प्रोफेशनचा हा म्हणजे नुकसानच आहे. तर शासनाला माझी अशी विनंती आहे की त्यांनी हे कंत्राटीकरण रद्द करावं आणि सरळ सेवे सरळ सेवेने पूर्ण भरती करावी अशी शासनाला विनंती आहे. दुसरी गोष्ट, हा जोखीम भत्ता जोखीम भत्ता जो की केंद्राला न सात हजार दोनशे भेटतो आणि राज्य सरकारच्या परिचारिकांना एकही रुपया भेटत नाही. असा का भेदभाव? कारण राज्यातल्या परिसेविका आणि सेंट्रल परि सेंट्रलच्या परिचारी परिसेविका ह्या सेम काम करतात. त्यांना जेवढी रिस्क आहे तेवढी स्टेट गव्हर्नमेंटमध्ये काम करणाऱ्या परिसेविकांना तेवढीच रिस्क आहे. जे संसर्ग किटाणूचा जीवाणूचा जो संसर्ग त्या परिचारिकेला होणार आहे तो संसर्ग आम्हालाही होणार आहे, कारण जेवढी रिस्क त्यांना आहे तेवढी आम्हालाही आहे. मग त्यांना सात हजार नऊशे दोनशे देऊन आता सद्य स्थितीला त्यांना नऊ हजार रिस्क लावून केंद्र शासनाला केलेला आणि आम्हाला एकही रुपया नाही केलं. असा भेदभाव का? जेव्हा की संविधानामध्ये तरतूद आहे की समान वेतन समान का समान समान काम समान वेतन, तर असा भेदभाव ह्या दोन्ही ह्याच्यामध्ये का? की शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी असा भेदभाव न करता आला करता आम्हाला दोन्ही याच्या त्यांच्याप्रमाणे आम्हालाही भत्ते चालू करावे. दुसरी गोष्ट, गणवेश भत्ता. गणवेश भत्ता त्यांना गणवेश भत्त्यामध्ये केंद्र सरकारला दोन हजार रुपये मिळतात आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या परिचारिकाला एकही रुप वन एटी रुपीज मिळतो. वन एटी रुपीजमध्ये कुठलं सर्फ एक्सेल मिळतं की कुठलं किती, आणि तेवढ्यामध्ये महिनाभर तोच गणवेश धुवून घालायचा. की त्यांनी शासनाने जरूर विचार करावा की आम्हाला हे सं सं संसर्ग संसर्गजन्य पेशंटमध्ये जाऊन सेवा द्यायची असते. आम्हाला दररोज युनिफॉर्म हा धुतलाच गेला पाहिजे, आमचा युनिफॉर्म निर्जंतुक असला पाहिजे. जर आमचा युनिफॉर्म जर निर्जंतुक नसेल तर आम्हाला वेगवेगळ्या विषाणूची बाधा होऊ शकते. त्याच्यामुळं आम्हाला हा जो धुलाई भत्ता आहे तो जो केंद्राला देतो त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला द्यावं ही मी शासनाला विनंती करते.
मुंबईतील किती हॉस्पिटलच्या नर्सेस या ठिकाणी उपलब्ध आहेत, म्हणजे या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत, काय सांगताय?
यामध्ये बघा जवळपास सगळं से म्हणजे सेंट जॉर्ज जी टी कामा आणि हे असं हॉस्पिटलचे म्हणजे जे ज्याच्या ज्या चार ब्रांचेस आहेत त्या पूर्ण चार मेडिकल कॉलेजच्या ब्रांचेस आहेत. परत E S I hospital Mulund, Worli सर्व जवळपास ग हॉस्पिटलच्यामध्ये सामील आहेत. आणि आमच्या पूर्ण राज्यामध्ये जवळपास पंचेचाळीस शाखा म्हणजे आजच्या ह्या संपामध्ये उतरलेल्या आहेत आणि जवळपास पंचवीस ते तीस हजार परिसेविका आज या धर आंदोलनामध्ये सामील आहेत.
मी स्मिता म्हस्कर, गोते रुग्णालय येथील अध्यक्ष बोलते आहे की आज मला एक अजून एक आमचा हा संप झाला आहे, संपाचा सहावा दिवस आहे. आमची एक अशी ही मागणी आहे ह्या संपाची की आमच्यामध्ये जे पुरुष अधिपरिचारक असतात त्यांच्यावरती आज सरकार अन्याय करत आहे. आज त्यांची ब त्यांनी त्यांची जी भरती आहे ती त्यांनी ऐंशी वीस किंवा नव्वद दहावर नव्वद टक्के प महिला आणि दहा टक्के पुरुष अशी त्यांनी करून आणलेली आहे. पण जे पूर्णतः चुकीचं आहे, कारण आमच्याबरोबर आमचे बांधव नेहमी आमच्या खांद्याला खांदा देऊन लढा देत असतात आणि आपण लिंगभेद इथे करू नये एवढंच मी शासनाला विनंती करू इच्छिते की हा लिंगभेद तुम्ही जो चालवलेला आहे, जसं महिलांच्या पाठी तुम्ही उभे राहता तसेच आज पुरुषांच्याही पाठीशी आम्ही ह्या बहिणी त्यांच्या पाठीशी उभ्या आहोत आणि तुम्ही त्यांना न्याय द्यावा. आणि हा जो तुम्ही नियम लागू केलेला आहे नव्वद आणि दहा, तो तुम्ही पूर्णतः बंद करावा, ही आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे. एक आम्ही बहिणी म्हणून त्यांच्या पाठीशी उभ्या राहणार, ह्याच्या पुढे उभ्या राहणार आणि त्यांचा आम्हाला फुल सपोर्ट आहे या सगळ्यासाठी. आणि असं जर झालं तर आजची तरुण पिढी बेरोजगार होईल, जसं शिक्षकांप्रमाणे तसंच आज मग ते कोणी नर्सिंग या विभागाकडे कोणी वळणारच नाही आणि कोणी प्रशिक्षणही घेणार नाही. त्याच्यामुळे हा पूर्णतः अन्याय होतोय पुरुष केडरवरती, तर त्यांच्यासाठी हा तुम्ही नियम रद्द करावा, ही आमची ह्या पूर्ण महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेची कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
अनुक्रमांक नंबर चार, सूचना क्रमांक बावीस, सुनील शिंदे.
सूचना क्रमांक चार. सभापती महोदय, या ठिकाणी मी अशा तऱ्हेने सूचना दिली की राज्यातील शासकीय हॉस्पिटल असेल किंवा शासकीय मेडिकल कॉलेज असतील, या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करणाऱ्या ज्या परिचारिका आहेत, जवळजवळ तीस हजार परिचारिका आहेत आणि यांनी आत्ताच नोटीस दिलेली आहे की सातवा पे कमिशन आम्हाला लागू करा आणि त्यासाठी त्यांनी अठरा जुलैपासून संपावर जाण्याची नोटीस दिलेली आहे.
नियम अठ्ठ्याण्णव नव्याण्णव वाचा ना. सत्त्याण्णव द्यायची परवानगी का अठ्ठ्याण्णव नव्याण्णवमध्ये परवानगी द्यायची? अठ्ठ्याण्णव नव्याण्णव चेक करा ना.
ही एक माझी सूचना होती, त्या अनुषंगाने शासनाने दखल घ्यावी एक सूचना होती. आणि त्याच्यासोबत सध्या आपल्याकडे राज्यातील वैद्यकीय महारुग्णालयांमध्ये परिचारक परिचारिकांची जवळजवळ पन्नास टक्के पोस्ट ह्या रिकाम्या आहेत, जागा खाली आहेत. तर त्या अनुषंगाने शासन काय कारवाई करणार या संदर्भाने या सूचना मी दिल्या होत्या. माझी आपणास या सूचनेच्या माध्यमातून एक उपप्रश्न असा आहे की मंत्री महोदयांनी लेखी निवेदनात वैद्यकीय शिक्षणाअंतर्गत महाविद्यालय व रुग्णालयातील सहाशे सहा हजार एकशे तीन पदं रिक्त असल्याचे आपण कबूल केलेले आहे. तर ही रिक्त पदं भरण्याच्या संदर्भाने आपण कालबद्ध कार्यक्रम आखणार का?
अल्पकालीन सूचना त्यापेक्षा अठ्ठ्याण्णव कोणीच देत नाही.
नंबर एक.
अठ्ठ्याण्णव म्हणजे सत्त्याण्णवचे
नंबर दोन, संपावर गेलेल्या या परिचारक परिचारिकांच्या या विषयाची आपण शासन दखल घेत दखल घेणार का?
अठ्ठ्याण्णव काय होईल ते सांगा.
नंबर दोन. आणि बाकी याच्यामध्ये आपण फार मोठं निवेदन दिलेलं आहे, त्याच्यात अनेक मुद्दे आहेत, त्या त्या संदर्भाने आपण तातडीने आपल्याकडे बैठकीचं आयोजन करणार का?
अठ्ठ्याण्णव वाचा नीट.
शिंदे साहेब नमस्कार, South Mumbai News मधून बोलतोय साहेब.
हा ना.
साहेब, आझाद मैदान इथे महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना या संपूर्ण परिचारिका आहेत, पूर्ण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्स मधून आलेल्या आहेत. आपल्या दक्षिण मुंबईतील देखील काही हॉस्पिटल्सच्या परिचारिका तिथे आता संपावर बसलेल्या आहेत. त्यांची मागणी आहे सातवं वेतन आयोग, वेतन त्रुटी आणि कंत्राटी भरतीच्या निषेधार्थ त्यांनी आंदोलन चालू ठेवलेलं आहे आणि हे आंदोलन अजून चिघळण्याची शक्यता आहे. आज आम्ही ती न्यूज केली, बातमी करत होतो, त्याच्यानंतर लक्षात आलं की तुम्ही हा विषय अधिवेशनामध्ये आधीच मांडला होता. काय सांगाल याच्यावरती? ह्यांना दाद फिर्याद न्याय काय मिळणार आहे की नाही साहेब?
नाही, मी ह्या सगळ्या गोष्टीची पूर्वकल्पना किंवा ह्या सगळ्या गोष्टीबद्दल सरकारला कुठेतरी सावध करायला पाहिजे म्हणून यापूर्वीच विधान मागच्याच आठवड्यात विधान परिषदेच्या सभागृहामध्ये नियम त्र्याण्णव अन्वये एक सूचना उपस्थित केली होती की राज्यातल्या जवळजवळ तीस हजार कंत्राटी परिचारिका आहेत ज्या शासकीय हॉस्पिटल किंवा मेडिकल कॉलेजमध्ये कार्यरत आहेत, बरोबर.
हो
पण त्यांची मागणी खूप वर्ष सातवं पे कमिशन लागू झाला पाहिजे आणि इतरही मागण्या आहेत.
हो
आणि त्यांनी आता नोटीस दिलेली आहे की अठरा जुलै पासून आम्ही संपावर जात आहोत बेमुदत.
हो हो
आम्ही या बाबतीत मला सरकारने उत्तर दिलं की आम्ही याची सगळ्यांची नोंद घेतलेली आहे, त्याच्यासाठी आम्ही कमिटी हे केलेली आहे आणि अठरा पासून जर हे संप जाणार असतील तर आम्ही त्या शासन त्या बाबतीत दखल घेईल, तातडीने यांना संपर्क साधून आम्ही त्यांच्याशी चर्चा करू.
हं.
या सगळ्या गोष्टी शासनाने आम्हाला सभागृहात तसं त्या बाबतीत आश्वासन दिलं होतं.
बरोबर.
परंतु तो आता काय की दुर्दैवाने शासन सगळे आता कोण हनी ट्रॅपमध्ये आहे, कोण रमी खेळत आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या महत्वाच्या विषयांकडे लक्ष द्यायला कदाचित यांना आता सवड नसेल, त्यामुळे हा प्रश्न निश्चितच चिघळेल.
हं. बरोबर.
परंतु त्याच्यामुळे गरीब रुग्णांचे मात्र हाल होतील या ठिकाणी, हे थोडंसं चिंताजनक आहे.
हो. कारण की ह्या आता या आंदोलनाची दिशा काय सांगता येत नाही, कारण की ही मंडळी खवळल्यासारखी वाटत होती आणि आज
हो हो, त्यांचा तो तर निर्वाणीचाच इशारा होता आणि त्याच्यामुळे आम्ही सांग शासनाला सांगितलं होतं की गंभीरतेने याची दखल घ्या, कारण या सगळ्या गोष्टी तेवढ्या सोप्या नाही आहेत. त्यांचं भावना याच्याबद्दल एकदम तीव्र आहेत, परंतु एकतर कागदावरची उत्तरं दिलेली आहेत आणि इतर म्हणजे शास अलीकडच्या काळामध्ये मग शेतकरी असो, कामगार असो किंवा अशा तऱ्हेने कंत्राटी कामगार असो, शासन तेवढं अगदी सिरियस घेत नाही या सगळ्यांमध्ये.
हो.
त्यांना फक्त
आता पंधरा तारखेपासून साहेब आंदोलन चालू आहे, आज बावीस तारीख आली आणि अजूनही हो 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 त्यांनी इथे मेन्शन केलेलं होतं पेपरमध्ये की पंधरा पासून आम्ही धरणे घेतले आणि अठरा.
अठरा अठरा पासून सुरू आहे त्यांचं. हो हो ना, शासनाला शासनाला तशा नोटीस दिली. आता आम्ही आमची आमची जबाबदारी म्हणून आम्ही सभागृहात या सगळ्या गोष्टीची कल्पना दिलेली आहे शासनाला.
हम्म.
याच्यात दुर्दैवाने काही घडलं त्याला शासनच जबाबदार राहणार.
पण साहेब शिवसेना काय भूमिका घेणार, ठाकरे गट काय भूमिका घेणार यावरती? कारण की इथे त्यांचं असं म्हणणं आहे की सरकार लक्षच देत नाही.
आमची भूमिका स्पष्ट आहे, एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, आमची भूमिका या ठिकाणी स्पष्ट आहे. भूमिका स्पष्ट आहे म्हणून तर मी त्या ठिकाणी त्र्याण्णवच्या अन्वयी सूचना आणली होती की तुम्हाला <clears throat> आता आरोग्य सेविका असतील, नर्सेस असतील, हा महत्वाचा दुवा आहे ना त्या आरोग्य क्षेत्रातील, कारण तेच जर तुमच्या डॉक्टरांच्या मदतीला नसतील, हा त्यांचं सहाय्य नसेल तर एकटे डॉक्टर किती पाळणार आहे.
बरोबर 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 बरोबर
एक तर शासनाकडे पर्यायी व्यवस्था नाही, पर्यायी व्यवस्था पण नाही त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे.
बरोबर
त्याच्यामुळे आता हा शासनाचा तसं हा शासनाच्या धोरणाचा एकतर तो पराभव आहे किंवा शासनाच्या <clears throat> शासन सक्रिय नाही किंवा शासनाची निष्क्रियता आहे, या ठिकाणी निश्चितच दुर्दैवाने बोलावं लागेल.
बरोबर. धन्यवाद.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते, धर्मदाय संस्था चालवणारे प्रकाश पाटकर आहेत. वेगवेगळ्या शासकीय हॉस्पिटल्समध्ये प्रकाश पाटकर यांनी आपल्या रुग्णांसाठी एक सेवाधर्म चालवलेला आहे. जाणून घेऊया या परिचारिकांच्या विषयाबद्दल प्रकाश पाटकर यांचं काय मत आहे. पाटकर साहेब, काय वाटतं तुम्हाला, सरकार दरबारी लक्ष दिलं जात नाही आहे, ह्या परिसेविका किंवा आपण परिचारिका म्हणतो, नर्सेस म्हणतो, यांना कुठेतरी गृहीत धरलं जात आहे, काय सांगताय?
आज खऱ्या अर्थाने या मुंबईमधील ज्या मोठमोठे हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या पर प परिचारिका, नर्सेस या आमच्या लाडक्या बहिणी आहेत. आज खऱ्या अर्थाने त्या सहा दिवस झालेले आहेत आझाद मैदान या ठिकाणी धरणे आंदोलन करून बसलेले आहेत. आज अधिवेशन शासनाचं चालू होतं, अधिवेशन शनिवारी संपलेलं आहे. या ठिकाणी या अधिवेशनामध्ये वरळी विभागातील लोकप्रिय आमदार सुनील शिंदेसाहेब यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता, परंतु शासनाने अद्याप त्यांना न्याय दिलेला नाही आहे किंवा त्यांच्याबद्दल आदर निर्माण केलेला नाही आहे. आज साव सातवा दिव सहावा दिवस आहे आणि सहाव्या दिवशी ते लोक अतिशय त्रासलेले आहेत आणि या आंदोलनाची दिशा बदलण्याची पुढचा ते विचार करत आहेत. खऱ्या अर्थाने ह्या ज्या परिचारिका आहेत ह्या सेवक वर्ग आहेत, कारण कोरोनाच्या काळामध्ये देवदूतासारख्या त्या मुंबईमधील तमाम नागरिकांच्या पाठीमागे एक हक्काने उभ्या राहिल्या होत्या. कोरोना सगळीकडे महा देशाभर होतं, त्यांच्या घरामध्ये लहान मुलं होती, त्यांची फॅमिली होती, तरी देखील त्या लोकांनी या लोक आपल्या घरचा विचार न करता, आपल्या संसाराचा विचार न करता या तमाम जनतेची त्यांनी प्रेमापोटी देवासारखी सेवा केलेली आहे. आज त्यांच्यावर जो अन्याय होतो आहे तो फार चुकीचा आहे. शासनाला माझी कळकळीची विनंती आहे की आपण जसं लाडक्या बहिणींसारखी जशी योजना चालू केली आणि या लाडक्या बहिणी ह्या देखील आपल्याच आहेत आणि या परिचारिका त्या लाडक्या बहिणीमध्ये मोडत आहेत. आज देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, त्यांचा वाढदिवस आहे आणि आज त्यांच्या आंदोलनाला सहावा दिवस होतो आहे. माझी देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे साहेबांना कळकळीची हात जोडून विनंती आहे की ह्या ज्या परिचारिका आहेत ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. आपण ह्या प्रश्नावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करा, कारण ज्यावेळी आज डॉक्टर लोक हॉस्पिटलमध्ये आहेत परंतु कुठलं इंजेक्शन द्यायचं आहे, कुठलं औषध द्यायचं आहे, कुठली ट्रीटमेंट करायची आहे ही डॉक्टर लोक करत नाही आहेत, ते पण कंटाळलेले आहेत. आणि या नर्स ज्या परिचारिका आहेत ह्या सकाळपासून रात्रीपर्यंत देवदूतासारख्या पेशंटची सेवा करत असतात. यांच्यावर ह्या आहेत म्हणून आज मुंबईतील हॉस्पिटल ही अतिशय चांगल्या प्रकारे चाललेली आहेत. आज मुंबईमध्ये केम हॉस्पिटल आहे, नायर हॉस्पिटल आहे, सायन हॉस्पिटल आहे, वाडिया हॉस्पिटल आहे, कस्तुरबा हॉस्पिटलमध्ये आहे. आज पाऊस चालू आहे, महामारीची बिमारी चालू झालेली आहे, संसर्गजन्य रोग चालू झालेले आहेत. केममध्ये पेशंटला ठेवायला जागा नाही आहे. एका खॉटच्या खाली दोन दोन पेशंट त्या लोकांनी बेड टाकून ठेवलेले आहेत. माझी शासनाला विनंती आहे की हा जर प्रश्न चिघळला आणि हा जर पुढे गेला तर कित्येक माणसं दुःख यामधून प्राणहानी होऊ शकते. म्हणून शासनाने ताबडतोब या प्रश्नावर लक्ष घालून यांना न्याय देण्यात यावा. तसंच त्यांच्याकडे जी नोकर भरती आहे ही नोकर भरती रद्द करण्यात यावी. तसेच त्यांना जो भत्ता बित्ता दिला जातो आहे कपड्याबद्दल वगैरे तो एकदम कमी प्रमाणात आहे, तो देखील त्यांना व्यवस्थित, कारण दोन दोन ड्रेस तीन तीन ड्रेस त्या लोकांना लागत आहेत. एका ड्रेसवर ते लोक सकाळी ड्युटी करतायत, रात्री तो ड्रेस धुतायत आणि पुन्हा सकाळी घालून जात आहेत. अशा वेळी अशी नामुश्किली आपल्या शासनाची आहे. करोडो रुपये केंद्र सरकारकडे पडलेले आहेत. ज्यावेळेस त्या पाच वर्षापूर्वी शंभर कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने, केंद्र सरकारने जे जे हॉस्पिटल आणि सेंट हॉस्पिटल या ठिकाणी खर्च करण्यासाठी दिले होते, परंतु आजपर्यंत जी कामं झाली पाहिजे होती ती झालेली नाही आहेत. तर हे शंभर कोटी रुपये गेले कुठे याचा देखील शासनाने पाठपुरावा करून तो देखील प्रश्न स जनतेसमोर आणावा अशी मी शासनाला कळकळीची विनंती करत आहे. धन्यवाद. आज या ठिकाणी साऊथ मुंबई न्यूजचे अभिषेक शिंदे साहेब हे सकाळी स्वतःहून त्या मोर्चामध्ये सहभागी झाले होते आंदोलनामध्ये, आणि आंदोलनामध्ये ते लोक तिथे जाऊन पुन्हा या ठिकाणी आमचं बाईट घेण्यासाठी माझ्या ऑफिसला पोचलेले आहेत. अभिषेक शिंदे यांचं मी मनापासून आभार मानतो आणि अभिषेक शिंदे यांना विनंती करतो की हा प्रश्न जास्तीत जास्त तडीत नेऊन त्या लोकांना न्याय देण्याचा आपण सर्व पत्रकार बांधवांनी प्रयत्न करूया अशी मी कळकळीची विनंती करतो आणि शासनाने लवकरात लवकर याच्यामध्ये लक्ष घालून हा प्रश्न सोडवावा असं मी हात जोडून शासनाला विनंती करीत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या रुग्णांना सेवा देणाऱ्या परिचारिका होत्या, आपापल्या समस्या या ठिकाणी त्यांनी मांडलेल्या आहेत. तीनशे पासष्ट दिवस रुग्णांना सेवा देणाऱ्या या परिचारिकांना कुठेतरी रस्त्यावर उतरावं लागतं आहे, आंदोलनाची भूमिका घ्यावी लागते. सरकारने या ठिकाणी आवर्जून लक्ष घातलं पाहिजे अशा यांच्या आणि यांच्या मागण्या देखील रास्तच वाटतात. कॅमेरा पर्सन साहिल वारिसेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.